अंकली कृष्णा नदीच्या जुन्या पुलावरभीषण अपघात, चारचाकी कोसळली, पती-पत्नीसह तिघेजण जागीच ठार तर तिघे जखमी. उदगाव येथील सांगली कोल्हापूर महामार्गावर असलेल्या कृष्णा नदीवरील जुन्या पुलावरून चारचाकी कोसळल्याची घटना बुधवारी मध्यरात्री 1:30च्या सुमारास घडली. या अपघातात सांगलीचे पती-पत्नीसह तिघेजण जागीच ठार झाले. रात्री 1च्या सुमारास कोल्हापूरवरून सांगलीकडे येताना हा अपघात घडला. यामध्ये पती प्रसाद भालचंद्र खेडेकर वय 35 आणि पत्नी प्रेरणा प्रसाद खेडेकर वय 36, दोघेही राहणार मारुती रोड, गावभाग, सांगली आणि वैष्णवी संतोष नार्वेकर वय 21, राहणार आकाशवाणी केंद्राजवळ सांगली अशी त्यांची नावे आहेत. तर समरजित प्रसाद खेडेकर वय 7, वरद संतोष नार्वेकर वय 19 आणि साक्षी संतोष नार्वेकर वय 42, सर्व राहणार सांगली हे गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी स्थानिक नागरिक आणि जयसिंगपूर पोलिसांनी धाव घेऊन जखमींना सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आणि मृतदेह बाहेर काढण्यात आले. दरम्यान याच ठिकाणाहून आतापर्यंत 3 वेळा चारचाकी वाहने कोसळली आहेत. या अपघातामुळे या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.